हा स्टूडेंट्स लक्ष देते आता notpad, paint, आता आपण कोणता टॉपिक चालू करणार आहे मागचं लेक्चर काय बघितलं होतं नोटपॅड पेंट बरोबर आता आपण पुढचं सॉफ्टवेअर चालू करणार काय नाव सॉफ्टवेअरचं वर्डपॅड मग वर्डपॅड चालू कसं करायचं आहे कुठे जाणार पहिली स्टेप काय आहे स्टार्ट बटनवरती क्लिक करणार कुठे येणार स्टार्ट समजा पहिली स्टेप स्टार्टवरती क्लिक करायची आहे नंतर कुठे येणार ऑल प्रोग्राम्स कुठे जाणार आपण ऑल प्रोग्राम्सवरती एकदा क्लिक करायचे ऑल प्रोग्राम्स नंतर कुठे जाणार आपण एसेसरीज ऑल प्रोग्राम्स नंतर कुठे येणार एसेसरीज दाखवतो ते एसेसरीज बरोबर आहे आणि एसेसरीज नंतर कुठे येणार आपण जसं आपण नोटपॅड ओपन केलं होतं पेन तसं आज कोणता टॉपिक चालू करणार आहे वर्डपॅड राहील लक्षात स्टेप बरोबर एकदा कुठून चालू करणार वर्डपॅड कुठे जाणार आहे स्टार्ट नंतर कुठे जाणार आपण ऑल प्रोग्राम्स नंतर ऍसेसरीज आणि ऍसेसरीज मध्ये काय करणार इथून वर्डपॅड चालू करायचं आहे बरोबर इथे वर्डपॅडवरती क्लिक करायची मग अशी वर्डपॅडची विंडो समोर ओपन होणार एक तर पहिला वेळ इथून चालू करणार आपण आता याला मी सध्या क्लोज करतो दुसरा मार्ग कोणता आहे वर्डपॅड चालू करण्यासाठी कुठे जाणार आपण स्टार्ट मध्ये जायचं आहे आणि रन कमांड बरोबर रन कमांड इथे लिहिणार दिसते सर्च प्रोग्राम सँड फाईल मग इथे काय लिहिणार रन कमांड काय दिलं आहे वर्ड पॅड समजतो ना जे सॉफ्टवेअर आहे त्या सॉफ्टवेअरचं नाव लिहिणार आहे ओ आर डी पी ए डी एक साथ लिहिले ना आपण नंतर कुठे जाणार वर्ड वरती क्लिक करायचं पुढे जाणार नंतर आपण वर्डपॅडवरती क्लिक केली इथून वर्डपॅड ची विंडो ओपन समजते एवढं कळेल आता आज आपण वर्डपॅड मध्ये काय बघणार आहे होम टॅप बघणार आहोत हे दिसतं ना होम व्ह्यू ह्याला yes. काय बघणार टॅप बोलणार मग आज सध्या आपण कोणता बघणार आहे फक्त होमची प्रॅक्टिस करणार आहे कळत yes. कारण बाकी आपण हे बघणार आहोत प्रॅक्टिस पुन्हा एकदा मग सध्या आपण काय करणार फक्त होमची प्रॅक्टिस करणार आहे दिसतं ना होम टॅप हॅलो yes. आता सध्या आपण इथे लिहायला सुरुवात करतो समजा काय लिहितो आपण समजा नाव लिहिलं आहे एखादं अरे स्पेस देण्यासाठी माहिती आहे ना स्पेस बार दाबतो आप आपण काय लिहिलं पुन्हा काय लिहिलं समजा प्रसाद कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट लिहिलं बरोबर आहे आता हाच वर्ड आपल्याला खाली पाहिजे अजून एकदा कळेल ना हा जो इथे वर्ड लिहिला ना प्रसाद कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट तोच वर्ड अजून एकदा खाली लिहायचा आहे मग आपण काय करणार सिलेक्ट करणार कसं सिलेक्ट करणार इथून लेफ्ट साईडने ड्रायक करा केलं लेफ्ट साईडने काय केलं यांना ला। ड्रॅग केलं म्हणजे प लाईन सिलेक्ट झाली आता सिलेक्ट झाल्यानंतर कुठे जाणार होममध्ये जायचं आहे आणि कुठे जाणार आपण कॉपीवरती क्लिक करणार कट नाही करायचं हा काय करणार आपण इथून कॉपीवरती क्लिक केली आता क्लिक कुठे करणार एकदा शेवटी करा समजलं ना कॉपी करून झाल्यावर काय करायचं आहे पहिली जी ओळ आहे ना पहिली लाईन त्याच्या शेवटी क्लिक करायची ते आणि एकदा इंटरपर्यंत दाबायचं कोणतंपर्यंत दाबणार कीबोर्डवरती इंटर बघा आला शेवटच्या लाईनवरती आता शेवटच्या लाईनवरती आल्यावर काय करायचं आपण इथून पेस्टवरती क्लिक करायचं आहे कोणत्याकडून दाखवणार पेस्ट बघा आली तीच लाईनवरची पहिली लाईन निघून गेली का नाही निघून गेली कारण का आपण काय केलं होतं कॉपी केलं होतं जमीन कॉपी करायला आता समजाय दो दोन्ही लाईन एकदम कॉपी करायच्यात तर कसं करणार पहिले दोन्ही लाईन सिलेक्ट करा इथून जरा सिलेक्ट लेप बटन आपण खेचायचं आहे आता सिलेक्ट केल्यानंतर कुठं यायचं आहे कॉपीवरती क्लिक करणार कुठे क्लिक करणार आपण कॉपी कॉपी कॉपीवरती क्लिक आता कॉपीवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली पेस्ट नाही करायचं नाही तर कुठे जायचं तर शेवटी क्लिक करायचं आहे मग कुठे क्लिक करणार पहिल्या लाईनच्या एन्डिंगला क्लिक करणार की दुसऱ्या लाईनच्या तर आपण कुठे क्लिक करायची आहे दुसरी लाईन जिथे संपते तिथे क्लिक करायचं केलं इथे आता आपल्याला कुठे यायचं शेवटी खाली जायचं ना मग एक लाईन खाली नाही कोणतं कुठे जमणार कीबोर्डवरती इंटर नावाचा बटन प्रेस करायचं आहे हलो इथे आणि आण नंतर कुठे बटन जमणार आपण पेस्टवरती जाणार इथे आले दाखवतो आपल्याकडे दा अलग, अलग अलग चार लाईन आता आपण काय केलं सध्या एखादी लाईन सिलेक्ट केली समजा आपण कोणती लाईन सिलेक्ट केली ही दुसरी लाईन आहे ती सिलेक्ट केली सिलेक्ट झालेलं के कसं कळणार की एक निळ्या कलरमध्ये आहे ना ब्लू कलरमध्ये ब्लू कलर आला याचा अर्थ काय की दुसरी लाईन सिलेक्टेड आहे आणि सिलेक्ट म्हणजे काय तर आपण आता याच्यामध्ये जे पण बदल करणार ते बदल कशावरती अप्लाय होणार ते या दुसऱ्या लाईनवरती कशावरती अप्लाय होणार ते दुसऱ्या ओळीवरती अप्लाय होणार समजतं आता कशावरती जाणार आपण सर्वप्रथम काय दिलं वाचा इथे जरा काय आहे ग्रो फॉन्ट ग्रो म्हणजे काय तर फॉन्टची साईज वाढवत जाणार खाली एकदा अर्थ दिलेला असतो फक्त माऊस घेऊन वरती बघा काय दिलं इन्क्रीज द फॉन्ट साईज म्हणजे फॉन्टची साईज वाढणार क्लिक केलं इथे मी बघा वाढतोय साईज इथे बाजूला दिसते बारा चौदा अजून एकदा क्लिक केला सोळा वाढते ना फोनची साईज हॅलो आता कमी करण्यासाठी काय करायचं आहे बाजूलाच ऑप्शन काय दिलं आहे श्रिंग फॉन्ट श्रिंगचा अर्थ काय रेड्यूस रिड्यूस म्हणजे काय तर साईज कमी होणार बघा साईज होते कमी समजते एवढं हो फॉन्टची साईज वाढवण्यासाठी कुठे जाणार आपण ग्रो करणार हॅलो आणि कमी करण्यासाठी कुठे आहे श्रिंग करणार म्हणजे साईज कमी होत जाणार समजते एवढं ग्रो फॉन्ट श्रिंग फॉन्ड आता या दुसऱ्या लाईनवरतीच काय अप्लाय होतंय कारण आपण सिलेक्ट कोणते केले दुसरी लाईन सिलेक्ट केले बरोबर आहे इथून डायरेक्ट वाढवला तर वाढणार का साईज बघा इथून साईज पण सव्वीस घेतली परंतु इथे दिसते का अप्लाय झालेलं का, का नाही होत आहे कारण आपण सिलेक्ट नाही केलं आहे मग साईज कमी करण्यासाठी काय करणार पुन्हा तीच लाईन सिलेक्ट करा नंतर कुठून जाणार एक तर ग्रो मधून साईड वाढणार श्रिंक मधून काय होणार साईज कमी होणार कळतंय एवढं ग्रो श्रिंक हॅलो आता हा ऑप्शन वाचा जरा काय दिलाय बी म्हणजे काय दिलं बोल्ड बोल्डचा अर्थ काय दिलाय चेंज टू हेवीअर फॉन्ट हेवीअर म्हणजे काय थोडं डार्क होणार बघा कसं होतंय दाखवतो जरा बोल्ड म्हणजे डार्क झालेलं दाखवते आता हा बोल्ड इफेक्ट आपल्याला घालवायचा आहे कसं घालवणार पुन्हा तीच लाईन सिलेक्ट करा नंतर कुठे जायचं आहे बोल्डवरती क्लिक करणार कुठे जाणार आपण नंतर बोल्डवरती क्लिक केलं बघा गेला डार्क इफेक्ट समजतो एवढं आता पुन्हा सिलेक्ट केली ती लाईन एक एक इफेक्ट ॲप्लाय करायचे मग ते कसं दिसतो ते आपल्याला खाली शो करणार इथे बोल्ड नंतर कोणता इफेक्ट आहे इटॅलिक इटॅलिकसाठी काय दिलं आहे चेंज टू अँड इटॅलिक फॉन्ट इटॅलिक म्हणजे थोडं क्रॉस होणार बघा जरा दा झालं इथे क्रॉस नको असं काय करतो पुन्हा इटालीवरतीच क्लिक करायचं म्हणजे जिथून इफेक्ट ऑन करतो ना जसं लाईटचं बटन लाईट चालू करण्यासाठी कुठे आपण एकदा बटन प्रेस करतो ना पुन्हा बंद करण्यासाठी तिथेच जातो तसंच जाणारे इटालीवरतीच क्लिक करायचं पुन्हा बघा झालं इटाली इफेक्ट ऑन झाला होता तसाच इफेक्ट काय झाला बंद झाला आला पुढे काय दिले वाचत झालं तिथून यूचा अर्थ काय ना अंडर जाईन येणार ड्रॉ लाईन बिटवीन द टेक्स बरोबर ना अंडरलाईन म्हणजे काय राहायचं खाली लाईन येणार आहे शेवटी वरती क्लिक केली बघा आली अंडरलाईन हॅलो नको सुद्धा काय करायचं पुन्हा सिलेक्ट करून अंडरलाईनवरतीच क्लिक करायची गेली लाईन समज जिथून लाईन ऑन झाली तिथूनच लाईन बंद झाली कळतं लाईन जिथून ऑन केली होती तिकडूनच बंद केली नमस्ते आता हा ऑप्शन माझा काय दिला आहे स्ट्राईक थ्रू स्ट्राईक थ्रूचा अर्थ काय की हा जे लाईन आहे ना आपली प्रसाद कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट याच्यामध्ये एक आडवी लाईन येणार दिसतंय ना प्रसाद कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या काय येणार मध्ये आडवी लाईन येणार कशी येणार मध्ये आडवी लाईन इथून क्लिक करायचं आहे दिसतंय स्ट्राईक थ्रू आली बघा मध्ये आडवी लाईन आली हॅलो नको असलं काय करणार पुन्हा सिलेक्ट करा आणखीन कुठे येणार आपण पुन्हा इथे जायचं आहे दाखवतो स्ट्राईक थ्रू जिथून ऑन केलं तिथून गेलेलं आहे कलर इफेक्ट ऑन ऑफ कसं करायचं आता साईज वाढलेली आहे ना आता सध्या कोणत्या कलरमध्ये आहे ब्लॅक कलरमध्ये कोणत्या कलरमध्ये आहे काळ्या कलरमध्ये आहे ना मग आपल्याला काळा रंग नको आहे म्हणजे ब्लॅक कलर नको आहे तर सिलेक्ट करा आणि कलर देण्यासाठी कुठे जाणार आपण पहिला हा ऑप्शन आता काय नाव दिलं आहे टेक्स्ट हायलाईट कलर बरोबर या ऑप्शनचं नाव काय दिलं आहे टेक्स्ट हायलाइट कलर आणि बाजूचा ऑप्शनचं नावाचं काय दिलं आहे टेक्स्ट कलर बरोबर आता दोघांमध्ये फरक काय आहे तर हायलाईटचा अर्थ काय होणार की प्रसाद कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट लिहिले ना याच्या मागच्या बाजूला कलर येणार जसं आपण बघा हायलाईट मार्कर असतो आपल्याकडे एक तर मार्करने हायलाईट करतो मग इथे काय होणार तसं सिलेक्ट केलं आणि सिलेक्ट करून कुठे येणार आपण टेक्स्ट हायलाइट कलरवरती जायचं आणि इथून अप्लाय करायचं आहे बरोबर आहे जे कलरमध्ये घेणार तो कलर ॲप्लाय होणार आता मी पिंक कलरवरती क्लिक करतो बरोबर ना आता इथे दिसतो का कलर मग एकदा बाहेर क्लिक करायची बघा दाखवतो हायलाईट समजलं ला, हायलाइट म्हणजे काय होणार पण आता जिथून आपण हायलाईट केलं आहे तो आपल्याला हायलाइट करणं घालवायचं आहे तर कसा घालवणार पुन्हा इथून सिलेक्ट करायचं त्यालाच इफेक्ट कुठून दिला होता हायलाईटमध्ये दिला होता बरोबर आहे मग घालवण्यासाठी कुठे आज तिथेच जायचं टेक्स्ट हायलाइट कलर आणि आता आपल्याला इफेक्ट नको आहे मग नको असेल तर काय करणार आपण नो कलर दाखवते ते नो कलर गेला आता बाहेर क्लिक करा एकदा समजलं कसं दिलं होतं आपण हायलाईट इफेक्ट बोला जरासा मला तिसऱ्या लाईनला हायलाईट करायचं काय करणार आपण तिसरी लाईन सिलेक्ट करायची आहे नंतर कुठे यायचं आहे टेक्स्ट हायलाइट कलर त्यामधून कोणता कलर पाहिजे हायलाईट करायचा आहे हॅलो आता हायलाइट इफेक्ट दिसण्यासाठी काय करते एकदा बाहेर क्लिक करायची ते आला हायलाईट इफेक्ट मग घालवण्यासाठी काय करतं पुन्हा त्याला सिलेक्ट करायचं आहे तिकडे द्यायचं टेक्स्ट हायलाइट कलर आणि कोणता कलर द्यायचा आहे नो कलर नंतर बाहेर क्लिक करा बघा गेला हायलाइट इफेक्ट हॅलो आता सिलेक्ट करा इथून कुठे जायचं आहे वाचला काय दिलं आहे टेक्स कलर बोलू ना याला काय बोलू शकतो आपण टेक्स कलर किंवा फॉन्ट कलर बोलू शकतो इथे टेक्स्ट कलरवरती गेलो कोणता कलर पाहिजे जो कलर पाहिजे तो क्लिक करायची फक्त बघा आला कलर नंतर एकदा बाहेर क्लिक करा बघवतो टेक्स्ट कलर आता हा कलर नको असेल तर काय करणार आपण पुन्हा त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि कुठून जाणार पुन्हा टेक्स्ट हायलाईट कलरवरतीच जायचं आहे आणखीन ऑटोमॅटिक गेला समजते बघा इथून काय घेतलं सिलेक्ट केला फक्त फॉन्टला कलर द्यायचा आहे तेवढा सिलेक्ट केला किंवा ही लाईन सिलेक्ट करायला समजा दु दुसरी लाईन सिलेक्ट केली पुढे यांना टेक्स्ट कलरवरती जाणार आहे ना कोणता कलर पाहिजे त्याच्यावरती क्लिक करायची डायरेक्ट कलर शो नाही करणार तर पहिले एकदा बाहेर क्लिक करावं लागणार आता आला हा प्रकारचा कलर नको असलं काय करणार आपण त्याला सिलेक्ट करायचे आहे कलरवरती जायचंय आणि काय करायचं आहे नो करायचं आहे बरोबर किंवा ब्लॅक घ्यायचा आहे तिथे अॅरो दिसतोय छोटा अॅरो हमेशाच्या छोट्या ॲरोवरती क्लिक करायची आणि नो कळवलं आता साईज कमी करण्यासाठी काय करायचं पुन्हा साईज सिलेक्ट करायची याला इथून जायचं जशी आपण साईज वाढवली होती ना तसं ऑप्शन इथून घ्यायचं आपण स्पॉन्ट दाखवतोय झाली साईज कमी कळलं एवढ्यापर्यंत समजतं एवढं आता हे अलग अलग चार लाईन दिल्यात ना मग काय करणार सिलेक्ट करणार आता एका आपल्या मध्ये पाहिजे तर मध्ये कसे आणणार इथून दिलं सेंटर आली याला बोलतो अलाइनमेंट अलायनमेंट समजा इलाईन उद्या साईडला पाहिजे काय करणार आपण कुठे आणणार राईट दाखवतोय अलग अलग पुन्हा लेफ्ट साईडला घेऊन येण्यासाठी काय करणार आपण सर्वांना सिलेक्ट करा कोणती अलायनमेंट देणार लेफ्ट इथे पण सिलेक्ट करून काय करणार आहे लेफ्ट कळलं एवढं आपल्याला समजा सर्व सिलेक्ट करायचंय तर सर्व सिलेक्ट करण्यासाठी शॉर्टकट किच काय आहे कंट्रोल ए कोणतं शॉर्टकट किच प्रेस कर सर्व सिलेक्ट करण्यासाठी काय शॉर्टकट किती कंट्रोल आहे ना म्हणजे कीबोर्डवरचं कंट्रोल बटन दाबून काय दाबणार आपण एकदा ए बटन प्रेस करायचं आहे बघा आता मी सर्व पॅराग्राफ सिलेक्ट करतो कसं करणार कंट्रोल बटन दाबून ए बटन दाबलं आता नुकवायचं काय करणार कीबोर्डवरचं कोणतं बटन दाबणार आहे डिलीट बटन बरोबर नको आता आता काय करणार इथून डिलीट बटन दाबलं झालं डिलीट पण डिलीट केला पॅराग्राफ समजा आपल्याला एक पुन्हा मागे यायचं आहे एक स्टेप तर कोणतं बटन दाबणार आपण कीबोर्डवरती कंट्रोल बटन दाबून कोणतं बटन दाबायचं आहे झेड आता झेडचा अर्थ काय की एक स्टेप मागे येणार आपण बघा कसं करणार पुन्हा कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबलं आला पॅराग्राफ मागे करणार एवढी प्रॅक्टिस बघा काय करणार पहिलं कंट्रोल ए सिलेक्ट झालं नको आहे तर काय केलं डिलीट केलं जमेल प्रॅक्टिस करायला आता सध्या ऑप्शन कोण कोणता इथून यूज करतोय आपण इथून काय तो क्लोज ना क्लोज म्हणजे बंद करतो आहे आपण क्लोज केलं तो विचारेल डू यू वॉन्ट टू सेव्ह चेंजेस टू डॉक्युमेंट पण पर अजूनपर्यंत आपण सेव्ह ऑप्शन सेव बघितलं सेव आहे का नाही म्हणून सेव्ह करायचं आहे का नाही सेव्ह करायचं आहे तर काय करणार इथून डोंट सेव्ह समजेल मुलं जरा कसं ओपन करणार वर्डपॅड कुठून जाणार स्टार्ट नंतर कुठे इथे क्लिक करायचे आणि काय लिहिणार इथे वर्ड पॅड एक साथ लिहिलं आहे ना इथे वरती क्लिक करायची हॅलो काय बघितली होती आज आपण फक्त होम टॅब बघितला होता बरोबर व्ह्यू वगैरे असेल तर का कुठे जाणार आपण पहिलं होमवरती क्लिक करायची आणि कोणता कोणता ऑप्शन बघितला होता ग्रो फॉन्ट म्हणजे काय होणार फॉन्टची साईज वाढणार स्विंग म्हणजे काय होणार कमी होणार बोर्ड घेतलं तर काय होणार ते थोडं डार्क दिसणार इटॅलिक म्हणजे काय होणार थोडं क्रॉस आणि यूचा अर्थ काय ना अंडर म्हणजे खालच्या साईडला काय येणार एक लाईन येणार मध्ये काय दिले स्ट्राईक थ्रू म्हणजे काय तर वाक्याच्या मध्ये लाईन येणार आणि नंतर आपण एक कलर बघितले होते हायलाईट कलरचा अर्थ काय होतो का की टेक्सच्या मागच्या साईडला कलर येतो नको काय करणार आपण इथून नो yes. no कलर आणि ते जर का फॉन्ट कलर बघितला असेल तर काय येणार फॉन्टला कलर येणार कळेल याला मी दिलं ना लेफ्ट yes. सेंटर राईट सेंटर म्हणजे काय येणार मध्ये येणार राईट म्हणजे राईट साईड आणि लेफ्ट म्हणजे लेफ्ट साईड करणार एवढं प्रॅक्टिस काय केलं होतं बोला जरा पुन्हा एकदा असं नाव लिहिलं होतं ना हे नाव लिहिले ते आता नाव लिहून जरा ह्याचीच कॉपी केली होती कशी कॉपी केली होती पहिली सिलेक्ट केली होती सिलेक्ट केल्यानंतर कुठे गेलो होतो आपण कॉपी केलं कॉपी आता कॉपी केल्यानंतर डायरेक्टली एंटर नाही करायचंय कर्सर पुढे ठेवायचा सेवटी क्लिक करून कोणत्यापर्यंत दाबणार कीबोर्डवरचं इंटर बटन आलो कर्सर इथे खाली आता कोणत्यापटन दाबणार आपण एकदा पेस्टवरती क्लिक करायची आहे हॅलो पुन्हा दोन्ही लाईन सिलेक्ट करायचे आहेत सिलेक्ट करून झाल्यानंतर कुठे जाणार आपण कॉपी ना आता कर्सर एंडिंगला क्लिक करून कोणत्यापर्यंत दाबणार इंटर बटन दाबणार आणि नंतर कुठे जाणार आपण पेस्टवरती जायचं जा जा, आहे हॅलो समजेल करणार एवढी प्रॅक्टिस सध्या मी काय करतो कंट्रोल हे करून सिलेक्ट केलं आहे तर काय करणार डिलीट बटन हॅलो इथून क्लोज करणार सेव्ह करायचं आहे का सध्या तर डोंट सेव्ह कळेल आपण काय ओपन करणार आहे वर्डपॅड ओपन करून थोडा वेळ प्रॅक्टिस करा फक्त टायपिंग करायचं आहे थोडा वेळ आणि कलर वगैरे द्यायचे आहेत करा एवढी प्रॅक्टिस